संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक या ठिकाणी आषाढी एकादशीच्या शुभपर्वावर ॲडव्होकेट त्र्यंबक गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पारेगाव बुद्रुक ग्रामपंचायतच्या सरपंच डॉक्टर संध्याताई गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली पारेगाव गावाअंतर्गत असलेल्या नवीन दसक्रिया घाट, स्वामी समर्थ मंदिर, शाळेचा परिसर व गावातील रस्त्यांच्या दुतर्फा वड, पिंपळ, चिंच, बांबू, आवळा आदी प्रकारच्या 700 झाडांची लागवड करण्यात आली आहे. अश्विनाथ विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढत वृक्ष संवर्धनाविषयी जनजागृती केली व ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वृक्षारोपण केलं आहे. याप्रसंगी सरपंच डॉक्टर संध्या गडाख, मुख्याध्यापक दत्तात्रय गडाख, वकील त्र्यंबक गडाख, गणेश बाळू गडाख, माजी सरपंच सारंगधर गडाख, ज्ञानदेव गडाख, कृष्णा मुळे, एकनाथ गोडगे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण गडाख, योगेश इल्ले, मुख्याध्यापक साहेबराव गायकवाड, गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, अश्वनाथ विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्वच शिक्षकवृंद आदींसह कर्मचारी वृंद, विद्यार्थी आणि पारेगाव बुद्रुक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी हजर होते.
आपण आषाढीएकादशी निमित्त आपली ग्रामपंचायत पारेगाव बुद्रुक, त्याचप्रमाणे अश्वनाथ विद्यालय पारेगाव बुद्रुक आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या तीन संस्थांच्या वतीने गावामध्ये वृक्ष लागवड केलेली. तर हे जे वृक्ष आहेत, सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळे हे वृक्ष चांगल्या प्रकारे जतन होतील अशी मला खात्री आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांनीच या झाडांची काळजी घेणं आवश्यक आहे. जर हे झाडे चांगल्या प्रकारे वाढले तर ती आपल्या गावची एक प्रकारची शान निर्माण होणार आहे.
आज आषाढीएकादशी निमित्त सर्व शाळा, शाळेतले विद्यार्थी, शिक्षकवृंद, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ सगळे आज उपस्थित आहेत आणि आषाढीएकादशी निमित्त पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्यामुळे जनजागृती करायची, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत जनजागृती करून आज आषाढी एकादशीचं निमित्त साधून आज आपण वृक्षारोपण केलेलं आहे. जवळजवळ 700 ते 1000 झाडांचं वृक्षारोपण आपल्याला करायचं आहे आणि ही सर्व झाडांचं जतन आपल्याला करायचं आहे. जर ही झाडं जगवली गेली तर आपण ग्रामस्थांना 10% घरपट्टीमध्ये सूट देणार आहोत. म्हणून प्रत्येक ग्रामस्थ जागरूकतेने या वृक्षांचं जतन करेल अशी आशा व्यक्त करते. बस एवढंच सांगते.
आज आषाढी एकादशी
निमित्त आपण आपल्या पारेगाव बुद्रुक गावामध्ये एक साधारणतः 700 ते 800 झाडांची वृक्ष लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे. निश्चितपणे या वृक्ष लागवडीमुळे गावाचं आरोग्य सुधारण्यासाठी यासाठी मदत होणार आहे आणि म्हणून आपण सर्वजण या कार्यामध्ये सहभागी झाला म्हणून अश्विनाथ विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारेगाव बुद्रुक, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी या ठिकाणी मोलाची अतिशय साथ देऊन हा कार्यक्रम आपण या ठिकाणी यशस्वीपणे पार पाडलेला आहे. 100% झाडं जगवण्याचं उद्दिष्ट आमचे शाळकरी मुलं त्या ठिकाणी सहभागी होऊन करणार आहे असं मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. आणि
बोला साहेब.
आज आषाढीएकादशी निमित्त ग्रामपंचायत पारेगाव बुद्रुक, सर्व ग्रामस्थ, अश्विनाथ विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या तिन्ही संस्थांच्या वतीने या ठिकाणी गावामध्ये 700 झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी आज केलेलं आहे. 2 वर्षापूर्वी आपण सर्व ग्रामस्थांना 650 झाडं, आंब्याची झाडं या ठिकाणी दिलेली होती आणि त्यावेळेला ग्रामस्थांना एक सूचना केलेली होती, ते जर आंब्याची झाडं वाढली, उपसली तर ग्रामपंचायत करामध्ये त्यांना 10% सूट आपण या ठिकाणी देणार होतो. त्याप्रमाणे या झाडांचं ऑडिट करून ज्यांची झाडं वाचलेली असतील किंवा जगलेली असतील किंवा संगोपन झालेलं असेल त्यांना या वर्षापासून ग्रामपंचायत करामध्ये 10% सवलत या ठिकाणी देणार आहे. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीने ठराव केलेला आहे. तसंच आज जी झाडं लावलेली आहेत त्याचं संगोपन करणं ही सर्व ग्रामस्थांची जबाबदारी आहे, ते केलं पाहिजे. निसर्गाचा खूप मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होत आहे. आपण यावर्षी पाहिलं खूप मोठ्या प्रमाणात टेम्परेचर साधारण 45-50 पर्यंत टेम्परेचर या ठिकाणी यावर्षी राहिलेलं आहे आणि कालानुरूप हे वाढतच जाईल, म्हणून प्रत्येकाने झाडं लावणे आणि ती जगवणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यानंतर एक 8-10 दिवसामध्ये सर्व ग्रामस्थांना आपण परत 1000 आंब्याची झाडं उपलब्ध करून देणार आहोत आणि ती प्रत्येकाने या ठिकाणी लावावीत, त्यांचं संगोपन करावं आणि निसर्गाचा समतोल राखावा असं मी सर्व ग्रामस्थांना, सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने, या ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने मी अश्विनाथ विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, सर्व स्टाफ, त्यांचे शिक्षकवृंद तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुलं, त्यांचे स्टाफ यांना धन्यवाद देतो आणि असंच सहकार्य या ठिकाणी असावं या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो.
झाडे लावा, झाडे लावा. जय हिंद.